नमस्कार, Shelke Family Vlogsमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आज शरद पौर्णिमेची रात्र, चंद्राची रात्र सर्वांना आनंद देते. अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा आणि आपल्या सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. अशा या रात्री पौर्णिमाची सुरुवात झाल्यानंतर आपण ही मांडणी करू शकतो आणि मांडणीमध्ये आपण जेव्हा मांडणी करतो तेव्हा त्याच्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ मंत्राचा अकरा माळ जप करू शकतो. श्री स्वामी समर्थ. श्री महालक्ष्मी किंवा श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ घ्यायची असते. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपतीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. श्री विष्णू गायत्री मंत्र एक माळ घ्यायचा असतो. त्याच्यामध्ये आपण ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. श्री कुबेर मंत्र एक माळ असते आणि सो सोळा वेळा श्री सुक्त घेऊ शकतो. कुबेर मंत्र म्हणजेच ओम वैष्णवाय स्वाहा, ओम श्रीम ओम श्रीम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वितेश्वराय नमः. व्यंकटेश्वर स्तोत्र एक वेळा म्हणावे. तसेच गीतेचा पंधरावा अध्याय वाचावा. ही अतिशय महत्त्वाची लक्ष्मी प्राप्तीची सेवा आपण या दिवशी करायची असते. लक्ष्मी म्हणजे श्री शोभा लक्ष्मी अनेक प्रकारची आहे. वित्त लक्ष्मी, वितलक्ष्मी, गुणलक्ष्मी, भावलक्ष्मी वगैरे सर्व प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही परम दयाळू आहे, कृपाळू आहे, ती हित करणारे आहे. म्हणून या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते अशी कल्पना आहे. मोठ्या बहिणीस म्हणजेच अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात अक्काबाईचा फेरा आला. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपवलेल्या आळशी लोकांवर रागवते, पण जे जागरण करतात, वरील सेवा करतात त्यांना सुख, समाधान, संपत्ती लाभते. कोण जागतो आहे, को जागृती यावरून या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असे नाव पडले आहे. याच पौर्णिमेचे रात्री राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत फिरत असतात आणि पूजा कोण करीत आहे किंवा नाही हे पाहत असतात. वारंवार कोजागरता असे विचारतो, यावरून हे नाव रूढ झालेले आहे. धन्यवाद. अशा या रात्री शरदाच्या चांदण्यात जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देव प्रसन्न होतात असा समज आहे. हा उत्सव अश्विन शुद्ध पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक बारा ते बारा एकोणचाळीस या दरम्यान करायचा असतो. एकोणचाळीस मिनिटात करावायचा असतो. भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची एकमेव संधी असते. शक्यतो हा उत्सव प्रत्येक सेवेकरांनी आपल्या घरीच करावा. मांडणी अशी आहे, आपण पाहतच आहात.
चौरंगावरती पांढरं वस्त्र अंथरून त्याच्यावरती आपण तांदळाने असा एक कणा भरावा, त्याच्यावरती तांब्याचं तांब्या ठेवून त्याच्यामध्ये आपण इंद्राचं प्रतीक म्हणून आंब्याची डहाळी ठेवतो. दोन पानं त्याच्यावरती आपल्याकडे जर लक्ष्मी यंत्र असेल तर त्याची पूजा करावी, नसल्यास सुपारी मांडावी. दुसऱ्या दोन पानं घेऊन त्याच्यावरती कुबेर कुबेर यंत्र असेल तर कुबेराची यंत्राची पूजा करावी, नसल्यास सुपारी मांडून कुबेराचं प्रतीक म्हणून त्याची पूजा करावी. सभोवती चंद्राचा आकाराचा गोल असा आकार काढून त्याचीही पूजा करण्यात यावी. आणि बरोबर बारा ते बारा एकोणचाळीसच्या दरम्यान दुधाचे नैवेद्य तुळशीपत्र टाकून खाली चौरंग भरलेला काढून दुधाचे नैवेद्य दाखवण्यात यावे. असे म्हणतात की बारा ते बारा एकोणचाळीसच्या दरम्यान चंद्र, इंद्र, कुबेर, लक्ष्मी यांचे आगमन आपल्याकडे होत असते. पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांनाच कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याला हा दिवस मंगलमय, आनंदमय, लक्ष्मी प्राप्तीचा जावो. आपण आपल्याला आम्हाला असे सहकार्य करत राहावं अशी श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. तुम्ही आम्हाला असेच सहकार्य करत राहा, आमच्या व्हिडिओला लाईक करत राहा, कमेंट करत राहा, शेअर करत राहा. चारशे अठ्ठ्याण्णवचा पल्ला आम्ही पार केलेला आहे. तुमच्या सहकार्याने आम्ही अजून पल्ला पार करणार आहोत. प्लीज आमच्या व्हिडिओला कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.
तुम्हाला असेच चांगले व्हिडिओ बघायचे असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.